भैरवीचा खरा चेहरा येईल का सर्वांसमोर? भैरवीवर देवांशचा राग अनावर. tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यात बघायला मिळतंय की भैरवी मोठ्या संकटातून वाचली आणि घरी आली आहे, पण देवांशने काही तिला माफ केलं नाही. आणि आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की देवांशची आई भैरवीसाठी चहा बनवून घेऊन जाते, पण भैरवी तो चहा घेत नाही, तर तो ट्रे सुद्धा तिच्या हातातून फेकून लावते आणि हे सगळं देवांश आणि घरातले बघतात. देवांश मात्र भैरवीवर खूप भडकतो. त्याचा राग तिच्यावर अनावर होताना दिसतोय. जेव्हा भैरवीला देवांश म्हणतो की हे काय केलं तुम्ही, तेव्हा भैरवी म्हणते की तू माझ्याशी बोलत नाही आहेस. तेव्हा देवांश तिला उत्तर देत म्हणतो की मी तुम्हाला अटेन्शन देत नाही आहे म्हणून तुम्ही माझ्या आईला आता हर्ट करणार का? यावर सगळे घरातले हैराण होतात. भैरवी सुद्धा हे ऐकून हैराण होते. पण तेव्हा बाबा देवांशला विचारतात की काय केले भैरवीने असं की तू तिच्यावर इतका चिडतोयस? तेव्हा देवांश म्हणतो की मी काय सांगू, हिलाच विचारा म्हणून. तर सध्या तरी भैरवी आणि देवांशमध्ये एवढा वाद का होतोय हे नेमकं घरातल्यांना माहीत नाही आहे आणि हे सगळं बघून सई आणि घरातले हैराण आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की देवांशच्या वागण्याने भैरवीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार का आणि पुढे कहाणी काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.